कोण बोलतोय?
हां, मी वंदना बोलते.
कुठून?
इथून मुंबईवरून.
बरं, काय विषय?
सर, ते एकाला पतपेढीमध्ये मी जामीन दिला होता ना, तर
बरं, पूर्ण नाव काय?
माझं वंदना साळवे, वंदना रावसाहेब साळवे.
कुठून बोलतोय?
मुंबईवरून सर.
बरं.
हां, त्याला मी जामीन दिलं होतं, तर मध्ये माझा मुलगा पण वारला सर, आजारी होता, तर त्यावेळेला पण याची कटिंग मला आली होती पाच लाखाची.
हं,
माझे पाच लाख आले होते, ते कट होऊन बँकेत गेले सर, मला पैसे मिळाले नाही. मध्ये माझा मुलगा वारला.
हं,
आणि आता पण माझी आई आजारी होती, तरी पण यांनी माझ्या पगारमधून एक लाख पाच हजार कटिंग करून घेतले त्या जामीनदाराने.
हं,
हां, आणि आता परत एक लाखाची परत जामीन आली आहे, प परत मला पैसे भरायचे त्याचे.
हं, हं,
हां, तर मी आता परत कुठून पैसे भरू सर? एक लाख पाच हजार आधीच घेतले कट करून,
हं, हं.
आणि परत एक लाखाचं मला पाठवले पैसे कटिंग करायला हे लोकांनी.
बरं.
आणि मध्यस्थी तो एक दिनेश चव्हाण म्हणून होता, त्याच्या ओळखीने मी त्याला विटनेस दिलं, जामीन दिलं.
हं, हं,
हां, मग हे लोक आता सारखं सारखं माझ्याकडून पैसे काढत राहणार सर, मी कुठून देऊ एवढे पैसे?
हं,
याच्यामुळे ते पाच लाख माझे आले होते तसेच अडकले बँकेमध्ये. याचं आलं होतं ते कटिंगचं लेटर मला बँकेत माझ्या, तर ते मध्ये माझा मुलगा वारला दवाखान्यात, मला पैसे नव्हते भरायला, काही नाही.
हं,
आता पण माझी आई आजारी होती, आई वारली माझे दोन तीन महिने झाले.
हं.
हे लोक असंच सारखं सारखं मला त्रास द्यायला लागले सर.
अच्छा. जामीन कशासाठी, कोणासाठी दिलं होतं?
आता काय करू? बँकेत दि पतपेढीमध्ये दिलं होतं, लक्ष्मी बाग पतपेढी आहे ना,
कशासाठी?
छोटे मोठे लोन देते ना ते पतपेढी नाव असतं त्यांचं, पतपेढी.
पतपेढी. अच्छा, ओके. त्यासाठी तुम्ही लोन दिलं होतं.
हा, वेगळ्या वेगळ्या नावाच्या.
लोनच्या ते तुम्ही त्याची हां.
नाही, हां, मी जामीन झाले होते त्याला त्या पतपेढीमध्ये.
जामीन कोण आहे ते समोरच्या व्यक्ती जामीन त्याला दिलेले?
हां,
जामीन दिलेल्या व्यक्तीचं नाव काय त्यांचं?
रवी मळेकर.
रवी मळेकर. कुठे असतो हा?
तो इकडं मुंबईलाच आहे. तो घाटकोपरला राहायला होता, अंधेरीला कामाला होता स्ट्रीटमध्ये.
हं.
हां, एवढीच मला माहिती होती आणि त्याला मी जामीन दिलं होतं भांडूपच्या पतपेढीमध्ये, लक्ष्मी बाग.
बर. किती वर्षाला लोन घेऊन ते?
झाले चार वर्ष तर झाले सर.
किती लोन घेतलं होतं त्यानं?
एक लाख घेतलं होतं.
बरं, आता काय विषय मग आता?
मग आता ते एक लाख पाच हजार मी भरले, परत एक लाख एक लाखाची मा मला भरण्यासाठी ते लोकांनी लेटर पाठवले.
लोन दुसरं लोन दुसरं घेतलंय आणि तुम्ही कशाला भरताय लोन ते?
आणि हां, मग हे लोक सर आता मला नाही ऐकत.
नाव काय, कुठं असतं म्हणलं तो व्यक्ती? तो
हां,
तो लोन घेतणारा व्यक्ती कुठं असतं म्हणलं तुम्ही?
तो तो व्यक्ती तो अंधेरीला कामाला होता, मा घाटकोपरला राहायला होता.
बरं, तो त्याचं आणि तुमचं काय रिलेशन आहे?
हां, आणि हे काहीच रिलेशन नाही सर, ओळखीने झालं त्या दिने दिनेश चव्हाणच्या ओळखीने झालं.
हं, हं.
आणि हे पतपेढीवाले बोलतात की तो आम्हाला मिळत नाही. आणि दुसरा एक फारुख म्हणून आहे ना, त्यांनी पण जामीन दिलं होतं फारुख नावाच्यानी.
हं, हं.
तो रिलायन्स डिजिटलमध्ये होता कामाला. हे लोक त्याला सोडून माझ्याच पाठी लागलेत दोन लाख कट करायला वापस. आता एक लाख त्याचे पूर्ण क्लिअर झाले, एक लाख पाच हजार.
हं, हं, हं.
वापस एक लाख पाठवले त्यांनी माझ्याकडून पैसे घ्यायला, कटिंग करायला.
अच्छा,
आता बँकेत माझा पगार थांबला बँकेतमध्ये, त्याच्यामुळे बँकेत पण लेटर पाठवले. आणि दुसरं मी एम टी एलमध्ये आहे सर.
काय जॉब जॉब करता तुम्ही? अच्छा, ओके. मग तुम्ही अनोळखी लोकांना असं तुम्ही डायरेक्ट ट्रस्ट करून तुम्ही जामीन होताय म्हणल्यावर चुकीचं आहे ना?
हां हां सर, माझीच गलती झाली. ते आता ते ओळखीने आणले होते ते दिनेश चव्हाण म्हणून आहे ना, तो सगळ्यांना एम टी एलमध्ये लोन द्यायचा, तर त्याची ओळख होती. मा मी पण त्या एम टी एलवाल्यांच्या ओळखीनेच, स्टाफच्या ओळखीनेच त्याच्याशी ओळख झाली. मला पण घ्यायचं होतं लोन, पण माझं काम नाही झालं, त्याचं काम झालं, असं झालं.
हं.
आणि मी अडकले, माझीच कटिंग लागून गेली त्या माणसाची, मला फसवलं त्या दिनेशने.
हं.
आता एक लाख पहिले मी भरले एक लाख पाच हजार, आता परत मी एक लाख कसे भरू?
मग ज्याने आणलंय त्या पोराला, जे मित्र होते त्याला फोन लावायचं, त्या मध्यस्थी घेतलं होतं तो.
हां, केला होता मी फोन त्याला. ते हे आहेत ना आपले ते दुसरे भाऊ हे फोनवर होते ना, ते बोलले त्यांच्याशी.
हं.
हां,
अच्छा.
तो हां तो बोलला मी बघतो त्याला, शोधतो बोलला कुठं काय मिळेल ते.
हं, हं. शोधतो म्हणजे कसा?
आणि माझा पगार आता थांबलाय सर, बघा ना आता आज उद्या पगार होता, मला पगार भेटणार नाही बँकेत.
अच्छा, ॲड्रेस सापडत नाही का त्याचा?
नाही ना, ॲड्रेस सापडत नाही. पतपेढीवाले डायरेक्ट बोलतात तो माहीत नाही, तो राहतो त्या जागेवर नाही आहे आणि कामावर पण नाही, काम सोडून दिले.
हं, हं.
आणि बोलतो की आता मी कुठं शोधणार त्याला. ते लोक म्हणतात आम्ही कुठं शोधू. म्हटलं तुमचं काम आहे ना ते शोधायचं, तुम्ही शोधा आणि भरा.
हं, हं.
आता दो दो ते बोलतात नाही तुम्हीच द्या द्या पैसे, नाहीतर माझ्या घरातल्या सामानावर पण त्यांनी जप्तीचं एक लेटर टाकलं आहे, पोलीस परमिशन घेऊन ते.
हं, हं.
हां, ते पण लेटर मला पाठवलं आहे त्यांनी.
हं.
हे लोक असं पैसे काढायला लागलेत माझ्याकडून असं.
हं.
हां, एक लाख.
अच्छा, ओके. आता त्याचा नंबर बंद आहे का?
हां, त्याचा नंबर बंद आहे त्या रवी मळेकरचा.
अच्छा,
त्या पतपेढीवाल्यांना सगळ्यांना सगळं माहिती वाटतं, ते माझ्याकडूनच पैसे काढतात.
मला एक सांगायचं मॅडम तुम्हाला, हे जामीन तुम्ही झाले ना ठीक आहे, मान्य करतो मी, काय तर तुमच्या माणसाकडून चुकी होते, पण डायरेक्ट तुम्ही पैसे भरायचे चुकीचं आहे.
हां हां, तेच ना. आणि तरी आधी एक लाख पाच हजार माझ्याकडून घेतले सर, परत एक लाख म्हणतो द्या.
मग तेच ना, एक तर ते त्यांना चांगलं त्यांना चांगलं लागलंय तुम्हाला सगळे म्हणून तुमच्या मागे लागले त्यांनी हात.
किती? हां,
ते
बघा ना हो सर. हां, मी किती रिक्वेस्ट केली त्यांना, मध्ये मध्ये जाऊन भेटले, माझा मुलगाचं आजारी आहे, मला पैशाची गरज आहे, तुमच्यामुळं माझे पैसे अडकले, तरी त्या लोकांनी सेटलमेंट केलं नाही सर. त्यावेळेला मी एवढं रडली, मी त्यावेळेला एवढं रिक्वेस्ट केली, माझा मुलगा.
कोण आहे ते? एक मिनिट, कोण आहे ते रिकव्हरी करण्यावाले? हे का ना त्यांचा नंबर?
हां, त्याचा नंबर लावू का फोन त्याला?
नाही, मला सांगा नंबर, मी फोन लावतो डायरेक्ट.
हां हां, ओके.
लोन घेतलाय दुसरं, फक्त जामीनदारांनाच का त्रास देतात त्यापासून पण चौकशी करा ना.
हां, ते तेच ना, मला म्हणतो तुम्ही करा चौकशी असं म्हणतो.
आम्ही कशाला चौकशी करू? तुम्ही लोन देताना चौकशी करायची ना तुम्ही. हां,
बरं,
नाव काय त्यांचं?
त्याचं नाव काय माहिती, त्याचं नाव काय सर, ते लक्ष्मी बाग पतपेढी आहे ना, तिथून नंबर घेतला मी त्याचा.
लक्ष्मी वात पतपेढी,
लक्ष्मी लक्ष्मी बाग, लक्ष्मी बाग नंबर मिळाला त्याचा.
लक्ष्मी बाग,
हां, लक्ष्मी बाग नंबर देऊ का?
लक्ष्मी बाग. हां, नंबर सांगा ना.
हां, एट वन.
तुम्हाला ओळखतील ना तिने?
हां, ओळख, मी जाऊन त्याला समजून आले सर किती वेळा, पहिली पण आता पण.
सांगा सांगा number.
Eight one six nine zero four double eight
Zero four
double eight three four.
हां एक्क्याऐंशी एकोणसत्तर झिरो चार अठ्ठ्याऐंशी चौतीस.
हां हां
एक मिनिट लावतो त्यांना.
हां.
तुमचं काय नाव ओळखते तिने?
माझं नाव वंदना साळवे.
वंदना साळवे.
हां, आणि तो रवी पांडुरंग मळेकर.
व पतपेढी ना?
हां, नाही नाही, पतपेढी म ज्याला मी जामीन दिले ना, तो त्याचं नाव आहे रवी पांडुरंग मळेकर.
नाही, हे पतपेढी डिपार्टमेंटमधून बोलतात ना समोरची व्यक्ती, ज्याचा नंबर दिला ते पतपेढी डिपार्टमेंट बोलते ना त्याने. हॅलो, हा, नाव काय दादा तुमचं?
हा,
नाव काय आपलं?
तुम्ही कोण बोलताय?
Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली का महिलेची?
कोणत्या?
हॅलो
हां, बोला ना.
मॅडम, तुमचं नाव काय म्हणलं सांगा नाव.
माझं नाव वंदना साळवे.
वंदना साळवे. ऐकलो का?
हां.
वंदना साळवे.
हां, नाव काय आपलं?
हां, बोला ना. रमेश टावरे, बोला.
अच्छा, तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटमधून हो?
हां,
कुठल्या बँकेमधून, कुठल्या बँकेत रिकव्हरीचं काम करताय मुलं तुम्ही?
मी वसूल व विक्री अधिकारी, बोला.
वसुली?
व विक्री अधिकारी, बोला.
अच्छा, बरं ठीक आहे. तुम्ही जे लोन दिलं त्या माणसाच्या नावावर, फक्त ह्या जामीन झालेल्या व्यक्तीच्या मागं तुम्ही रिकव्हरीच्या मागं तुम्ही एवढं असं आहे काय?
हां, काय काय?
लोन घेतलंय दुसरं आणि रिकव्हरी करते, फक्त जामीन झाल्यावर माणसं चुकीचं आहे ना?
हं.
तुम्ही अं, कोण बोलताय म्हटले?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. ऐकू आलं नाही का?
साहेब ऐकून द्या ना, मी काय म्हणतो, टायगर ग्रुप मलाही माहिती आहे.
हां, माहीत आहे ना? तर ते ऐकून घेतो, पण विचारून घे कोणाचं विचारायचं माझं नाव त्यांना.
हा काय काय नाही नाही, ऐका ना, मी काय म्हणतो माहिती का, मला शासनाने अधिकार दिलेत कारवाई करण्याचे, तर अं, मी त्यानुसार कारवाई करतो, त्यात काय चुकीचं काय?
हां, बर दादा, मला एक सांगा, तुम्हाला एक बोलायचं आहे.
हा हा हा
समोरची एक लेडीज आहे, लेडीज आहे मला दाबायचं, मला गप दाबायचं त्यांना का?
नाही नाही, विषय तसा नाही ना, दाबायचा काय विषय, त्यात मला भेटून गेला त्या दिवशी.
शासनाने फक्त अधिकार आहे म्हणल्यावर फक्त जामीन असले त्या माणसाला दाबायचा अधिकार दिले का?
नाही नाही, ऐका ना, भारतीय करार कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे.
संविधानमध्ये ऐकून घ्या, बाबासाहेबांनी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेबांनी फक्त संविधानमध्ये फक्त असं लिहिले नाही, लक्षात ठेवा. फक्त लोन देतो त्या माणसाला सोडायचं आणि जामीन धरायचं त्यांना धरायचं का?
नाही नाही, संविधानामध्ये कुठं आणि हा का- जो भारतीय करार कायदा आहे त्यामध्ये
ऐकून घ्या, भारतीय संविधानमध्ये असं आहे की लक्षात घ्या, तुम्हाला माहिती नसेल तर ऐकून तर लक्ष बघा तुम्ही संविधान कसं आहे. तुम्ही चुकीचं करताय, हे जे करताय ना तुम्ही चुकीचं तुमचं आहे.
हम्म.
हां,
हम्म, बर ठीक आहे.
तुमच्या तुमच्या माहितीचं सांगतो, चुकीचं आहे. हां, माहिती नसेल तर बघा, जे तुम्ही ऐकून घ्या.
नाही नाही, ऐका ना, मा- माझं ऐका ना, मला मला मी ऐका ना, मी काय म्हणतो ऐका, मी शासन नियुक्त माणूस आहे, ऐका ना, मला शासनाने नियुक्त केलेले आहे कारवाईसाठी, कळलं साहेब?
मी काय म्हणतोय, तुम्ही शासनाचे ऐकून घ्या एक मिनिट. मी काय म्हणतोय, कारवाईसाठी नियुक्त केले ना तर तुम्ही
काय तुम्ही येणार
तेव्हा आपण
जनतेचे सेवक आहात.
ना.
ऐकून घ्या, जनतेचे सेवक आहात, जनतेचे लुटेल नाहीत.
ऐका, मी जनतेचा सेवकच आहे आणि मी जनतेचंच काम करतोय. त्या गोरगरिबांच्या, ऐका ना, ऐका ना, गोरगरिबा गोरगरिबांच्या ठेवी आहेत आमच्याकडे, बँकांच्या ठेवी आहेत.
काय जनतेचं काय काम करताय मला एक सांगा, काय काय काम करताय सांगा ना. अहो हो दादा, मला एक सांगा, सेवक ऐकून घ्या.
मला सांगा, गोरगरिबांच्या ठेवी आमच्याकडे, त्या ठेवी बुडायला काय करायचं?
मी काय म्हणतोय, शासनाचे ऐकून एक नाही, तुम्ही शासनाचे सेवक आहेत ना, जे लोन घेत त्यांना सोडायचं आणि फक्त जामीन त्यांना धरायचं का?
हा, द्या ना आणून त्या बाईला, त्या बाईच्या ओळखीचा आहे ना तो माणूस, तिने सही केल्या म्हणजे सगळं.
तो ओळखीचा नाही ना, तो ओळखीचा नाही, त्याच्या ओळखीचा नाही, तो
हा, असं कसं काय सह्या केल्या?
ओळखीचं नाही, असं ओळखमध्ये फक्त अनोळखी.
आपण सही कोणाला करतो?
मग
ऐका ना पवार साहेब, आपण सही कोणाला करतो माहिती का? जे आपल्या ओळखीचे त्याला सही करतो. यांनी सही कशी काय केली?
हो बरोबर आहे तुमचं, मी मान्य करतोय मी.
हा हा, ऐका, तुम्ही ऐकून घ्या, ती बाई आली होती, तिच्या समोर मी फोन लावला होता, तिला विचारा मी कुठं कुठं फोन लावले तिच्यासाठी.
हो लावलेत ना, तर माझे आणखी ऐकून घ्या, तुमच्या माहिती तुम्हाला सांगतो.
हा
तुम्ही जे जामीन फक्त झालेत ना, ते जे लोन घेतलेत, ते लोन जे घेतले त्यांना पण त्यांची पण चौकशी करा तुम्ही, फक्त ह्यांच्याच मागे लागू नका.
हा हा नाही नाही, ती ते भेटत नाही, तिला घेऊन यायला सांगा तिला.
ह्यांनी कसं भेटेल? तुम्ही कंप्लेंट करा ना, कंप्लेंट करून त्याच्या पेपरमध्ये ना तुम्ही कंप्लेंट केलं का?
नाही नाही, बघा मी काय म्हणतो माहिती का, जे जे ऐका ना, ऐका ना,
तुम्ही नोटीस पाठवलं का त्यांना? नोटीस पाठवलं का? नोटीस पाठवलं का? मला एक सांगा, नोटीस पाठवलं त्यांना तुम्ही?
तो आहे का विचारा ना तिला.
नाही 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 नोटीस आहे का मग यांना पाठवलं का तुम्ही?
नाही नाही, मी काय म्हणतो, तो आहे का विचारा ना तिला.
जामीनदाराला नोटीस पाठवलं का? एक मिनिट, जामीनदाराला नोटीस पाठवलं का?
कोणाला दिलं ना नोटीस, अगोदर दिलं नोटीस.
एक मिनिट होत आहे, तुम्हाला नोटीस पाठवलं त्यांनी?
हा, यांनी नोटीस पाठवलं होतं सर, पण ते मी घेतलं नव्हतं. त्यावेळेला माझी आई आजारी होती ना, एक बेडवर होती ना एकदा, आता आई वारली, त्याच्या याच्यातमध्ये मी होते, मी जाऊ शकले नाही.
बर, किती नोटीस पाठवली त्यांनी?
हां,
किती नोटीस पाठवली होतं?
पाठवले होते त्यांचे तीन चार नोटीस काय आले होते त्यांचे सर मध्ये मध्ये.
बर, आणि ते जे लोन घेतलं त्या माणसाला?
हां, काय माहिती यांनी काय केलं त्या माणसाचं, यांना माहितीच नाही. ते बोलतात त्या दिवशी गेले तर ते म्हणतात आम्हाला माहितीच नाही तो माणूस कुठे आहे काय आहे.
ऐका हो ताई ऐका, तुमच्याकडे जेवढं माहिती आहे ना तुम्ही त्या माणसाबद्दल पूर्ण सांगून टाका त्यांना. राहिली गोष्ट
मला
तो माणूस ऐका
म्हणून मुद्दा,
हां.
ऐका साहेब, त्या मॅडमला विचारा, त्या माणसाला तो माणूस आहे ना भेटतच नाही. आणि तर माणूस या बाईने सह्या कशा काय केल्या त्याला आपल्या ओळखीचं नाही तर?
हो माणसाकडून चूक होत असतात, माणसाकडून चूक होते, लक्षात तुम्ही पण घ्या थोडं.
अहो माणसावर चूक होत असते ना. मी काय म्हणतो, कारवाई जी चालू आहे ना साहेब, त्याला गव्हर्नमेंटची ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर आहे, त्याच्यानुसार कारवाई चालू आहे. हा नाही, हा ठीक आहे, सहकार्य करू.
तुम्ही जरा त्यांना सहकार्य करा. एक मिनिट ऐकून घ्या माझं. काय सहकार्य करा की ऐकून घ्या, तुम्ही पण तुमच्या का ऐकून घ्या, तुम्ही पण कायद्यानुसार असं कारवाई करा की तुम्ही पोलीस कंप्लेंट करा त्या व्यक्तीच्यावर,
तुम्ही तुम्ही बोलताय ना साहेब, ऐका, तुम्ही जसे बोलताय कायद्यानुसारच कारवाई चालू आहे, कारवाई कायद्यानुसारच चालू आहे साहेब.
त्या समोरच्या व्यक्तीवर कारवाई करा पहिले, त्याच्यावर कारवाई करून मग इकडे ॲक्शन घ्या.
नाही, समोरची व्यक्ती आणून द्यायला सांगा ना.
नाही नाही कुठं आणून देणार, ऐकून घ्या, जामीनदार तुम्ही यांच्या जागी तुम्ही राहिला असं कुठं आणलं ते सांगा ना.
मी काय म्हणतो साहेब, ऐका ना साहेब, तुम्ही मला सही कराल का साहेब?
अजून एक दुसरा जामीनदार आहे, त्याला सोडून दिलं यांनी.
नाही करणार ना, तर मी
दुसरा पण एक जामीनदार आहे सर.
होते होते चुकी होतात, चुकी होतात, मग भल्या भल्या माणसाकडून चुकी होतात.
मग चुकी होते. मी काय म्हणतो ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही त्या त्या बाईला विचारा, त्याच माणसाने सन ज्वेल्स म्हणून त्याची कंपनी आहे, त्यातून सात लाख रुपये घेऊन पळालाय तो.
बर
त्या त्या बाईला विचारा समोर, की समोर असेल तर आता तीच फोन लावला होता.
बर ठीक आहे, मी तुमच्या समोर आणखी तुमच्या कॉन्फरन्सवरतीच बोलतोय त्यांना. हो ताई ऐका ऐका पहिले, थांबा थांबा पहिले ऐका तुम्हाला तुमच्याकडून जेवढं माहिती आहे तेवढं त्यांना सांगा.
हां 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 हां
आणि तुम्ही काय करा ऐकून घ्या, तुम्ही पहिले
तो माणूस तो माणूस
हां.
पोलीस कारवाई करा त्या व्यक्तीच्यावरती कारवाई करा, ह्यांना जास्त परिचय देऊ नका ह्यांना, तुम्ही
हॅलो.
ह्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. यांचे मुलगा वारलेला म्हणे,
नाही, सहकार्य फक्त एवढंच राहील काय बाबा, कुठं समजा काय वन टाइम सेटलमेंट होता आणि त्यात कमी जास्त करून करायचं करू, आणि तो माणूस भेटला तर नक्की देतो.
हां. अहो सर, हा तुम्ही काय केलं, तुम्ही मला
मग नक्की भेट नक्कीच भेटणार का नाही? तुम्ही कारवाई करा ना, पोलीस कारवाई पहिले करा ना तुम्ही.
हां
पोलीस कारवाईची लगेच ऑर्डर नाही हो आमच्याकडे.
मग ऑर्डर आहे, मग तुम्हाला हे कसं ऑर्डर आहे,
आणि मग मला हां
ऐका ना, ऐका ना, हा
हे कसं आयता गुत्ता आहे का फक्त? ह्या लेडीजवरती कारवाई करायचं आयता गुत्ता आहे का फक्त?
लेडीने साहेब
मला पोलीस परमिशन घेऊन माझ्या घरावर सामानाची जप्ती आणली, ही ऑर्डर आहे यांना, आणि त्यांच्यावर नाही करायची ऑर्डर.
बघा यांच्या यांच्या ह्यांच्या घरच्यावर पोलीस तेवढे जप्त, तुम्हाला तेवढं करता येते, त्यांच्यावर का नाही करता येत का?
हां. आणि माझा पगार आता थांबलाय बँकेत पण यांनी पगार थांबवला सर.
हो नाही भेटत साहेब, काय म्हणतो
त्या दिवशी मी यांना समजवून आले.
नाही भेटत ना, मग ऐकून घ्या काय करायचं सांगतोय तुम्हाला, नाही भेटत ना त्यासाठी तुम्ही
हां.
हा नाही नाही, मी काय म्हणतो माहिती का, पोलीस चौकशी करा.
पोलीस चौकशी करा त्याच्यावर.
मी कोणत्या पोलीस स्टेशनला पत्र द्यायचं सांगा, त्या माणसाला कसं शोधायचं तुम्ही सांगा मला, करा काय.
अधिकारी तुम्ही तुम्ही काम करताय, वरच्या वर काम करताय का?
हा
तुम्हाला शिकू कसं कारवाई करायची का?
नाही, वरच्यावर काम नाही करत ना साहेब तो माणूस.
मग फक्त हे जामीनदार माणूस आहे, फक्त ह्याच्यावरती राज गाजवायचं म्हणल्यावर फक्त गाजवायचं का?
ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ना, जोपर्यंत तो माणूस भेटत नाही तोपर्यंत यांची कारवाई थांबणार नाही साहेब. मी सगळे ऐकत सांगतो तुम्हाला.
बरं हो ताई ऐका, हॅलो, हो एक मिनिट ऐका ताई, तुम्ही काय करा ह्यांच्यावर पण कारवाई करा, मी तुम्हाला
माझे एक हां हां हां
हा हा
मदत करतो, करा ह्यांच्यावरती बिंदास करा. हां
हां माझे एक लाख पाच हजार यांनी कट करून घेतले. आता परत ना एक लाखाला कटिंग आली.
ऐकून घ्या ऐकून घ्या तुम्ही, हे काय जो बोलतोय ना ह्यांचं पूर्ण चुकीचं आहे, ह्यांना माहिती नसेल तर ह्यांना कसं शिकवायचं तुम्हाला मी सांगतोय तुम्हाला, ह्यांच्यावरती कशी कारवाई करायची तुम्ही तुम्ही करणार नाही ना सहकार्य ना.
हां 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 हां
ऐकून घ्या, तुम्हाला कारवाई कशी करता ते आम्हाला पण माहिती आहे. बाबासाहेबांनी सगळ्यांना संविधान एकच करून दिलेलं आहे, लक्षात ठेवा, हा एकच आहे.
अहो बाबासाहेबांनी सगळ्यांना दिले, पण बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी चुकीच्या लोकांना.
ठीक आहे, ठेवा ठेवा तुम्ही, ठेवा ठेवा तुम्हाला मी बरोबर नाही नाही कराय कसं करायचं करतो, ठेवा तुम्ही, ठेवा ठेवा तुम्ही. हॅलो ताई, का हे व्यक्ती तुमच्या घरी आलता का पहिले?
हां हां.
नाही, हा नव्हता आला तो दिनेश चव्हाण आहे ना, तो माझ्या ऑफिसमध्ये आला होता.
ऐकून घ्या, जेवढे आले होते ना तेवढे त्यांच्या विरुद्ध तुम्ही पोलीस जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारवाई करा यांच्यावर.
हां.
मी फक्त साक्षीदार होती. माझा मुलगा वारला तरी आम्हाला मला त्रास देतो, वारंवार त्रास करते, मला टॉर्चर करते ते, आणि मी ह्यांच्या बद्दल मी कारवाई करते, कारवाई करा नाही तर मी सुसाईड करेन माझं. डायरेक्ट बोला तिथं,
बरं बरं हां.
या विरुद्ध बोला बिनधास्त. तुम्ही आता बोलले तर पूर्ण प्रामाणिक बोलत ना, खोटं नाही त्याच्यामध्ये.
नाही सर, नाही, काहीच नाही.
मला सांगा त्या त्या व्यक्तीबद्दल एक मिनिट, त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
हां, मला काहीच माहिती नाही सर त्या व्यक्तीबद्दल. तो एक नाही, काहीच माहिती नाही.
माहिती नाही ना? मग तुम्ही बिंदास, तुम्ही ऐका, एक बिंदास कारवाई करा, ठीक आहे.
हां हां
तुम्ही जर प्रामाणिक बोलत असेल तर बिंदासपणे ह्या नंबरवर कधी पण फोन करा, तुम्हाला मदत करेन मी, ठीक आहे.
हां हां हां, मी जाते सर तिकडं कोपरखैरणे पोलीस चौकी ना, तिथं कंप्लेंट देते याची.
हो हो, बिंदास बिंदास. ते अडत काढायला कसं कारवाई करायचं काय नाही करायचं मला शिकवायला तिने. हां, त्यांना माहिती नाही का?
हां, मग मी
फक्त तुम्ही एक तुम्ही काय लेडीज आयता गुत्ता सापडल्या म्हणून तुमच्यावरतीच कारवाई करायची फक्त का?
बघा ना सर.
तुम्ही घाबरू नका, ते बिंदासपणे कंप्लीट करा. मला कुठे काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला मी सहकार्य करेन, ठीक आहे.
हां, मी जाते पोलीस चौकीमध्ये आणि ते दिनेश.
पोलीस लोक ऐकून घ्या, पोलीस लोक पोलिसांचं काम चांगलं आहे, पोलीस लोक तुम्हाला सहकार्य करतील. तिथून मला फोन करा, ठीक आहे.
हां हां, बरं बरं.
जे होते ते सांगा, वारंवार टॉर्चर करते सांगत नाही तुम्हाला.
हां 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 आता मला इथून जायला वेळ लागेल, मी दादरला आहे सर, आता कोपरखैरण्याला जायला आहे काम.
मा मानसिक त्रास तुम्हाला मानसिक त्रास देत आहे म्हणून सांगा तुम्हाला डायरेक्ट. तुमच्या घरात एक मिनिट, तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा नाही, मुलगा एक्सपायर झालेला आहे आणि त्यांना ते सांगून सुद्धा तो या व्यक्ती असं करते म्हणलं तुम्ही बिंदास कारवाई करा, ठीक आहे.
हां हां, हे हो ना. हां हां, याच्यावरती आणि ते ते याच्यावर ना.
ओके चल, हो चालेल चालेल, बिंदास कारवाई करा.
हां.
तुम्हाला काय सहकार्य सांगा, आणखी सहकार्य करतो, ठीक आहे.